अमोल दिल्लीमध्ये राहत होता, परंतु अमोलचे दोन्ही पण चुलते पुण्याला राहत होते आणि त्यामुळे चुलत भावाच्या लग्नासाठी अमोलला पुण्याला जायचे होते. त्यासाठी त्याने ऑफिसमधून पंधरा दिवसाची सुट्टी घेतली. तिकडे जाताना रस्त्याने अमोलच्या आईने तिच्या मैत्रिणीची मुलगी श्वेताबद्दल सांगितलं आणि श्वेता पण त्या लग्नाला येणार होती. अमोलची आई म्हणाली की मला श्वेता पहिल्यापासूनच पसंत आहे, फक्त तुझा मला होकार पाहिजे आहे, मग मी लगेच तिला सून म्हणून माझ्या घरात आणणार आहे. श्वेता आणि अमोल लहानपणापासूनचे फ्रेंड्स होते. दोघांचं पण शिक्षण एका शहरात झालं होतं, परंतु पुढच्या शिक्षणासाठी ते दोघे वेगवेगळ्या ठिकाणी गेले. त्यानंतर त्या दोघांची गाठभेट पडली नाही. त्यामुळे आता श्वेतामध्ये खूप बदल झाला असेल. त्यामुळे अमोल त्याच्या आईला म्हणतो की जर मला श्वेता पसंत पडली तर मी तुला होकार सांगतो. अमोलने आजपर्यंत त्याच्यासाठी कोणत्याच मुलीला पसंत केलं नव्हतं. त्यामुळे तो विचार करतो की जर श्वेता मला पसंत पडली तर मी होकार देणार, नाहीतर काहीतरी कारण सांगून नकार देणार आहे. परंतु अमोलला कुठे कुठे वाटत होतं की आईने पसंत केलेली मुलगी योग्यच असेल, कारण का आई कधीच माझ्यासाठी चुकीची मुलगी निवडणार नाही. पूर्ण रस्त्यामध्ये अमोलच्या डोक्यात फक्त हाच विचार घुमत होता. काही तासानंतर अमोल आणि त्याची आई पुण्याला पोहोचले. अमोलचा चुलत भाऊसुद्धा त्याच्याच वयाचा होता आणि त्यांनी मिळून खूप मस्ती केली. लग्नाच्या वातावरणात ते सगळे एन्जॉय करत होते. अमोलची चुलतीसुद्धा श्वेताच्या आईची मैत्रीण होती, त्यामुळे तेथील बऱ्यापैकी लोकांना श्वेताबद्दल सगळं माहीत होतं. त्यामुळे अमोल श्वेताबद्दल सगळ्यांकडून जाणून घेत होता आणि एके दिवशी अचानक त्या दोघांची भेट झाली. अमोलने जेव्हा श्वेताला पहिल्या वेळेस पाहिलं तेव्हा अमोल तिच्याकडे पाहतच राहिला, कारण का श्वेता खूप सुंदर होती. परंतु अमोलचं तिच्यासोबत जास्त बोलणं झालं नाही. एक दिवस अमोल शर्ट हातात घेऊन तो त्याच्या आईला शोधत होता, कारण का त्याच्या शर्टचं बटन तुटले होते. अचानक अमोलला समोरून श्वेता येताना दिसली आणि श्वेता अमोलला म्हणाली की तुम्हाला आंटीपाशी काही काम आहे का? अमोल जरा अडखळत म्हणाला की हो, कारण का माझ्या या शर्टचे बटन तुटले आहे, त्यामुळे मी आईला शोधत आहे. श्वेता म्हणाली की माझ्याकडे द्या, मी बटन लावून देते. परंतु अमोल नको नको म्हणत होता. श्वेता म्हणाली की आंटी काही कामानिमित्त बाहेर गेल्या आहेत, दोन मिनिटाचं काम आहे, मी लगेच तुम्हाला बटन लावून देते. परंतु अमोल नकोच म्हणत होता. श्वेताने त्याच्या हातातून शर्ट घेतला आणि पाचच मिनिटात तिने बटन लावून दिले. श्वेताच्या या स्वभावामुळे अमोल खूपच आनंदित झाला. एक दिवस अमोलचा कॉफी पिण्याचं खूप मन होतं.
तेव्हा पण श्वेताने त्याला कॉफी बनवून दिली. हळूहळू अमोलला श्वेता आवडू लागली. श्वेता दुसऱ्यांसोबत जरा वेगळी वागत होती, परंतु अमोलच्या आईसोबत खूप प्रेमाने वागत होती. अमोल आणि त्याची आई एके दिवशी खोलीमध्ये बोलत बसले होते आणि तेव्हा श्वेता पण तिथे आली. त्यामुळे आई म्हणाली की आली माझी सूनबाई. असे म्हणताच श्वेता लाजली आणि लाजून तेथून लगेच निघून गेली. त्यामुळे तिच्या स्वभावामुळे अमोलला पण कळाले की तिला पण मी खूप आवडतो. श्वेता जेव्हा पण अमोलला पाहत होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच प्रकारची चमक येत होती. चुलत भावाचं लग्न झाल्यानंतर अमोलच्या आईने श्वेताच्या वडिलांना अमोलसाठी श्वेताचा हात मागितला आणि लग्नाबाबतीत श्वेताच्या वडिलांना सुद्धा काहीच प्रॉब्लेम नव्हता. अमोलला वडील नव्हते. अमोलच्या घरात फक्त अमोल आणि त्याची आई फक्त दोघेच होते. आईने तिथेच दुसऱ्या दिवशी अमोलची आणि श्वेताची एंगेजमेंट केली. कदाचित अमोलला वाटत होते की सगळे त्याच्यावर जळत आहेत, कारण का एवढी चांगली सुंदर शिकलेली मुलगी ह्याला सहजासहजी कशी मिळाली, म्हणून सगळे त्याच्याकडे तिरस्काराच्या नजरेने पाहत होते आणि हे नेमकं अमोलला कळत होतं. साखरपुडा झाल्यानंतर अमोल श्वेताला घेऊन बाहेर गेला. श्वेताच्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल होती. हळूहळू अमोल आणि श्वेता एकमेकांना समजून घेत होते आणि दोघे पण एकमेकांच्या प्रेमात पार बुडाले होते. दोघे पण फार खुश होते. आता पाहुणे हळूहळू आता आपापल्या घरी निघाले. श्वेता पण तिच्या घरी गेली आणि अमोल पण आपल्या आईसोबत दिल्लीला गेला. अमोल आणि श्वेता दररोज फोनवर बोलत होते. अमोलच्या ऑफिसमधल्या मित्रांना पण माहीत होतं की त्याची एंगेजमेंट झाली आहे. त्यामुळे त्याचे सर्व मित्र त्याला पार्टी मागत होते. एक चांगली वेळ पाहून अमोलने त्याच्या मित्रांना पार्टी दिली आणि त्या पार्टीचे फोटो त्याने श्वेताला पाठवले. आईने ब्राह्मणकडून लग्नाचा मुहूर्त काढला. सहा महिन्यानंतर श्वेता आणि अमोलच्या लग्नाचा मुहूर्त निघाला. असेच पाच महिने गेले आणि लग्नाला फक्त आता एकच महिना उरला होता. त्यामुळे अमोलच्या आईने त्याच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू केली आणि या कामात अमोलसुद्धा आपल्या आईला मदत करत होता. सगळीकडे आनंदीचं वातावरण होतं आणि त्या आनंदाच्या वातावरणापेक्षा अमोलची आई खूप आनंदी होती. तिकडे श्वेताच्या घरातले सुद्धा खूप खुश होते. श्वेताचे वडील नेहमी अमोलला फोन करून काही कमी जास्त विचारत होते आणि अमोलला म्हणत होते की आम्ही आमच्या काळजाचा तुकडा तुला देणार आहे.
आम्ही खूप प्रेमाने तिला सांभाळलं आहे. तिला कधीच आम्ही दुखावले नाही. आम्हाला आशा आहे की तू पण यापुढे आमच्या काळजाच्या तुकड्याला तुझ्या काळजाचा तुकडा बनवून सांभाळावं. तिला कोणत्याच गोष्टीचं दुःख देऊ नकोस. अमोल श्वेताच्या वडिलांना म्हणत होता की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. मी कधीच श्वेताला दुःख देणार नाही. मी कधीच तुमच्यापर्यंत कोणतीच तक्रार येऊन देणार नाही. असेच दिवस चालले होते आणि लग्नाचा दिवस जवळ आला. खरं तर पुण्यामध्ये सगळे पाहुणे होते, त्यामुळे लग्नसुद्धा पुण्यामध्येच होणार होते आणि सगळे फंक्शन, संगीत, हळदी, मेहंदी, लग्न सगळे तिथेच होणार होते. दिल्लीमधले सगळे मित्रसुद्धा अमोलबरोबर आले होते. नवीन नवरी श्वेतासुद्धा खूप खुश होती आणि एकदाच्या अमोल आणि श्वेताच्या वर अक्षदा पडल्या. नवीन आयुष्याची सुरुवात होणार होती. लग्न झाल्यानंतर अमोल श्वेताला घेऊन दिल्लीला आला. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा होती, त्यामुळे श्वेता पार्लरला गेली होती. दोन तास झाले, परंतु श्वेता पार्लरमधून अजून आली नव्हती. अमोलला टेन्शन येऊ लागलं, परंतु अमोल समजूतदार होता. त्याला वाटले की पार्लरला वेळ लागतो. सकाळी सात वाजता गेलेली श्वेता दहा वाजले तरी अजून आली नव्हती, कारण का पूजेचा वेळ होत आला होता. इकडे अमोल पण पूजेसाठी तयार झाला. एवढा वेळ झाला म्हणून अमोल आणि अमोलच्या आईच्या चेहऱ्यावर टेन्शन आलं. परंतु श्वेतासोबत गेलेली एक मुलगी पळत पळत अमोलच्या घरी आली आणि म्हणाली की नवरी श्वेता पार्लरमधून पळून गेली. हे ऐकून अमोल आणि अमोलच्या आईला आभाळ कोसळल्यागत झालं. जो तो हाच विचार करत होता आणि विचारत होता की अशी कोणती मुलामध्ये कमी होती, त्यामुळे मुलगी नवरी नवीन पळून गेली. आणि काही माणसे श्वेताला चारित्र्यहीन म्हणून बोलत होते. सगळीकडे अमोलची थुथू झाली. हे सगळं ऐकून अमोलच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. आई मला समजवण्याचा प्रयत्न करत होती. अमोल आईला म्हणाला की आई, श्वेता असं करणं शक्यच नाही. ती खूप चांगली मुलगी आहे. आई, ती माझ्यावर खूप प्रेम करते. माझा तिच्यावर खूप विश्वास आहे. श्वेताचे वडीलसुद्धा पूजेसाठी येणार होते. ते रस्त्यातच होते आणि थोड्या वेळाने ते सुद्धा दिल्लीला पोहोचले आणि आल्या आल्याच त्यांना सर्व काही माहीत झालं आणि ते अमोलपाशी जाऊन माफी मागू लागले आणि म्हणाले की मी कधी स्वप्नात विचारसुद्धा केला नव्हता की माझी मुलगी अशी वागेल. सगळे अमोलला सावरत होते. अमोलने श्वेताचा खूप शोध घेतला, परंतु श्वेता कुठेच मिळाली नाही.
सगळे शॉकमध्ये होते. जर श्वेता गेली असेल तर गेली कुठं हेच कोणाला समजत नव्हतं. सहा महिने अमोल श्वेताला शोधत होता, परंतु श्वेता काही सापडली नाही. त्यामुळे सहा महिन्यानंतर अमोलच्या आईने अमोलचं लग्न ज्योतीसोबत केलं. खूप मुश्किलीने हे लग्न झाले, कारण का आधीच एक लग्न झालं होतं आणि ती मुलगी पळून गेली. त्यामुळे कोणीच त्याला मुलगी देण्यास तयार नव्हते. अमोलने त्याच्या दुसऱ्या बायकोला साधं पाहिलं सुद्धा नाही. तो डायरेक्ट जाऊन लग्नासाठी उभा राहिला होता, तो पण फक्त आईसाठी. लग्नाच्या दोन दिवसानंतर सगळी पूजा वगैरे झाली आणि सुहागराती दिवशी अमोल टेरेसवर जाऊन बसला होता आणि खूप रडत होता. आई पण अमोलच्या पाठीमागे टेरेसवर आली आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवून त्याला समजून सांगत होती. त्याची आई म्हणाली की मला माहीत आहे तू दुःखात आहे, तुझं मन तुटलं आहे, परंतु बाळा जे झालं आहे त्याला आपण बदलू शकत नाही. जी मुलगी पळून गेली आहे त्या मुलीसाठी या मुलीला अजिबात दुःख देऊ नकोस. ह्याच्यामध्ये तिची काहीच चूक नाही. ज्योतीने तुझ्यासोबत आयुष्यभर साथ देणार म्हणून वचन दिलं आहे. जास्त विचार करू नको, तुझ्या बेडरूममध्ये तू जा. आईचं म्हणणं अमोलला पटलं आणि मग तो त्याच्या बेडरूममध्ये गेला. त्याची बायको ज्योती त्याची वाट पाहत होती. आईची इच्छा होती म्हणून अमोलने ज्योतीसोबत लग्न केलं होतं. त्याने ज्योतीला एकदासुद्धा पाहिलं नव्हतं, कारण का अजून अमोल श्वेताला विसरू शकला नव्हता. परंतु जेव्हा अमोलने पहिल्यांदा ज्योतीला पाहिलं तर त्याला विश्वासच बसला नाही, कारण का ज्योती तिसरी चौथी कोणी नसून श्वेताची बेस्ट फ्रेंड होती. त्यामुळे अमोलची तिच्यासोबत चांगली ओळख होती, कारण का अमोल आणि श्वेताच्या लग्नात ज्योतीसुद्धा आली होती. ज्योती अमोलच्या सत्यनारायणच्या पूजेला सुद्धा आली होती. जी मुलगी श्वेतासोबत पार्लरला गेली होती तीच मुलगी ज्योती होती आणि श्वेताच फसवून तेथून पळून गेली होती. अमोल तिच्याकडे फक्त शांत उभा राहून बघत होता. ज्योतीने अमोलचा हात धरला आणि ज्योती त्याला म्हणाली की अमोल, श्वेतासाठी तू तुझं आयुष्य का खराब करत आहे? जर श्वेता खरं तुझ्यासोबत प्रेम करत होती तर मग ती तुला सोडून का गेली आहे? जरा विचार कर. ज्योती जे बोलत होती त्याच्याकडे अमोलचं लक्षच नव्हतं. तो ज्योतीला आपली बायको मानण्यासाठी तयारच नव्हता. अमोलला वाटत होतं की हे एक स्वप्न आहे. त्यांना वाटत होतं की हे काहीतरी जादू होऊन श्वेताने माझ्यासमोर यावं. ज्योती म्हणाली की जोपर्यंत अमोल तू आपलं लग्न मान्य करत नाही तोपर्यंत आपण दोघं फक्त फ्रेंड्स राहू. ज्योतीचं बोलणं ऐकून अमोलला जरा बरं वाटलं. नंतर ज्योती झोपी गेली आणि अमोल रात्रभर विचार करत होता. अमोल श्वेताला विसरून जाण्याचा प्रयत्न करू लागला. मनातल्या मनात म्हणत होता की श्वेता, तू माझ्यासोबत खूप वाईट वागली आहे.
जर आता आयुष्यात पुढे माझ्यासमोर आली तर मी तुझ्याकडे पाहणार सुद्धा नाही. दिवस जात होते. अमोल ज्योतीला अजिबात वेळ देत नव्हता आणि ज्योतीसुद्धा कधीच त्या बाबतीत तक्रार करत नव्हती आणि अमोलला या बाबतीत काहीसुद्धा घेणं देणं नव्हतं. काही कामानिमित्त अमोलला दुसऱ्या देशात जाण्यासाठी चान्स मिळाला. त्यामुळे लग्नाला एक महिना व्हायच्या आधीच अमोल दुसऱ्या देशात गेला. तिथे गेल्यानंतर अमोलने स्वतःला कामात खूप बुडवून घेतलं होतं. अमोल ज्योतीसोबत फोनवर पण जास्त बोलत नव्हता, फक्त कामापुरताच बोलत होता. एका वर्षाने आईने एके दिवशी फोन केला आणि म्हणाले की जर तू लवकर नाही आला तर तू माझं मेलेलं तोंड पाहशील. त्यामुळे आईसाठी अमोल माघारी आला. अजून पण अमोलने ज्योतीचा स्वीकार केला नाही. एक दिवस अमोलची आई अमोलला म्हणाली की थोडा वेळ ज्योतीला पण देत जा, तिच्यासोबत बोलत जा. अलीकडे अलीकडे ज्योती खूप उदास राहू लागली आहे. देव ना करो की आता ज्योती पण तुला सोडून जाईल. अमोलला त्याची आई खूप काही बोलली. त्यामुळे अमोल आता ज्योतीबद्दल विचार करू लागला आणि तो तिला वेळ देऊ लागला. अमोल आता ज्योतीला घेऊन बाहेर फिरायला जाऊ लागला आणि तो त्याच्या संसाराला लागला. आता ज्योतीसुद्धा खूप खुश होती आणि अमोलने नवीन आयुष्याची सुरुवात केली होती. ज्योती म्हणाली की शेवटी मला सब्र का फळ मिळालंच आहे. ज्योती अमोलला म्हणाली की मला तर आधी वाटले की तुझ्यासोबत लग्न करून मी फार मोठी चूक केली आहे, परंतु मला आता कळाले आहे की तू एक खूप चांगला मुलगा आहेस. एका वर्षानंतर ज्योतीला एक मुलगा झाला आणि अमोलच्या आयुष्यात फक्त सुख म्हणजे सुखच होतं. परंतु कधीकधी श्वेताच्या विचाराने अमोलचं मन उदास व्हायचं. अमोल विचार करतो की जर श्वेताने लग्न न करता मला धोका दिला असता तर ते चाललं असतं, परंतु तिने लग्न करून मला धोका दिला. या गोष्टीचा सुद्धा त्याच्या मनात आता हळूहळू राग येऊ लागला. आता अमोलचा मुलगा तीन वर्षाचा झाला होता आणि एक दिवस ज्योती अमोलला म्हणाली की आपण आपल्या मुलाचा वाढदिवस कुठेतरी बाहेर जाऊन साजरा करू, सेलिब्रेशन पण होईल आणि आपलं फिरणं पण होईल. त्यामुळे अमोलने गोव्याला जाण्याचा प्लॅन केला, कारण का तिथले वातावरणसुद्धा खूप चांगलं होतं. आम्ही ठरल्याप्रमाणे एका रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि तिथेच आम्ही मुलाचं वाढदिवस साजरा केला आणि चार पाच दिवस खूप एन्जॉय केलं. आणि मग माघारी येताना अमोलच्या गाडीला एक भिकारीण धडकली. अमोलने पटकन ब्रेक दाबला आणि तो गाडीतून खाली उतरला. तोपर्यंत ती भिकारीण खाली पडली होती. ज्योती पण गाडीतून बाहेर आली.
ज्योतीने आणि अमोलने त्या भिकारणीला आधार देऊन उठवलं, परंतु त्या दोघांनी जेव्हा तिला न्याहाळून पाहिलं तर ज्योती आणि अमोलला धक्काच बसला. कारण का ती दुसरी तिसरी कोण नसून श्वेता होती. श्वेताने जेव्हा ज्योतीला पाहिलं तर श्वेताने एक कानाखाली तिला मारली. ज्योती खूप घाबरली होती. अमोलला खूप राग आला आणि अमोल श्वेताला म्हणाला की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला मारण्याची? आणि त्याने तिला हिसका दिला. अमोल म्हणाला की आताच्या आता इथून निघून जा, नाहीतर मी पोलिसांना बोलून तुला अरेस्ट करेल. श्वेता अमोलला म्हणाली की पोलिसांच्या हवाले तर ज्योतीला केलं पाहिजे, कारण ज्योतीने माझं आयुष्य खराब केलं आहे. अमोल म्हणतो की तू काय बोलत आहे, तुझी तुला समजत आहे का? अगं श्वेता, ज्योतीने माझं आयुष्य खराब केलं नाही, पण तू मात्र माझं आयुष्य खराब केलं होतं. ज्योतीने तर मला आधार दिला आहे. तू तर पूजेच्या दिवशीच पळून गेली होतीस आणि आता हे खोटं बोलण्याची तू नाटके करत आहेस. अमोलचं आणि श्वेताचं बोलणं ऐकून ज्योतीच्या चेहऱ्यावर भीती निर्माण झाली आणि ती अमोलला इथून चल म्हणून सांगत होती. श्वेता ज्योतीला म्हणाली की तू जे केलं आहे त्याची शिक्षा तुला तर नाही मिळाली, परंतु तुझ्या मुलाला एक ना एक दिवस जरूर मिळेल. हा माझा शाप आहे. अमोलला हे ऐकून खूप भीती वाटू लागली. अमोल श्वेताला म्हणाला की तू तुझ्या तोंडातून माझ्या मुलाचं नावसुद्धा घेऊ नकोस. तेव्हा श्वेता अमोलचा हात हातात घेऊन मोठमोठ्याने रडू लागली आणि ती अमोलला म्हणू लागली की अमोल, माझा विश्वास कर, मी तुला धोका दिला नाही. ज्या दिवशी आपली सत्यनारायणची पूजा होती त्यावेळेस मी आणि ज्योती पार्लरला गेलो होतो. तेव्हा थोड्या वेळानंतर ज्योती मला म्हणाली की मला खूप भूक लागली आहे, म्हणून ज्योती हॉटेलमध्ये निघून गेली आणि थोड्या वेळानंतर तिथे दोन माणसे आली होती आणि त्या माणसांनी माझं नाव विचारलं आणि मला त्या माणसाने बेशुद्ध केलं आणि नंतर किडनॅप केलं. जेव्हा मला काही तासानंतर शुद्ध आली तेव्हा मी एका खोलीमध्ये बंद होते. मी माझ्या मदतीसाठी खूप धावले, ओरडले, परंतु माझ्या मदतीला कोणच आलं नाही. काही वेळानंतर एक बाई मला जेवण देण्यासाठी आली. तेव्हा मी त्यांना विचारले, तुम्ही हे कोणाच्या सांगण्यावरून करत आहात? तर त्या स्त्रीने ज्योतीचं नाव सांगितलं. ज्योतीने त्यासाठी खूप पैसे दिले होते. मी जेव्हा त्या स्त्रीला विचारलं की तिने हे कशामुळे केलं आहे, तर ती सांगू लागली की तुमचं ज्या मुलासोबत लग्न झालं होतं तो मुलगा ज्योतीला खूप आवडत होता, तिचं त्याच्यावर खूप प्रेम होतं. काही दिवसांनी त्या स्त्रीने मला दुसऱ्यांकडे हवाले केलं. श्वेता एक महिना त्याच खोलीमध्ये बंद होते.
एका महिन्यानंतर त्या माणसाने श्वेताला भीक मागण्यासाठी ठेवलं आणि तिला पळता पण येत नव्हतं, कारण का सगळीकडे तिच्यावर नजर होती. ज्योतीने तिला ढकलून दिलं आणि अमोलला चल म्हणून म्हणू लागले. तोपर्यंत श्वेताने ज्योतीचा हात तिच्या मुलाच्या डोक्यावर ठेवला आणि श्वेता म्हणाली की हे सगळं खरं आहे. तुझ्या मुलाची शपथ घेऊन सांग की हे सगळं खरं आहे. तू हे सगळं माझ्यासोबत केलं आहे का नाही ते खरं फक्त अमोलला सांग. ज्योती खूप घाबरली आणि रडू लागली. ज्योती अमोलकडे पाहत म्हणाली की हो, हे खरं आहे. श्वेता जे बोलत आहे ते एकदम बरोबर आहे. मी श्वेताबरोबर असे वागले आहे. हे सगळं ऐकल्यानंतर अमोलच्या तर पायाखालची जमीन सरकली. नंतर अमोल श्वेता आणि ज्योतीला घेऊन दिल्लीला गेला. तिथे गेल्यानंतर अमोलने आईला सर्व काही सांगितलं. अमोलच्या आईने श्वेताला कपडे दिले आणि हे घालायला सांगितले आणि आईने ज्योतीला घटस्फोट दे म्हणून सांगितले. परंतु अमोल ज्योतीला घटस्फोट देऊ शकत नव्हता, कारण का अमोलला एक मुलगा होता. त्याच्या भविष्यासाठी त्याला ज्योतीला सोबत ठेवणं गरजेचं होतं. त्याने ज्योतीला त्याच्यापाशी अजिबात ठेवलं नाही. त्याने तिला दुसरीकडे ठेवलं आणि तो आता श्वेताबरोबर त्याचं राहिलेलं आयुष्य घालवत आहे. अमोलने ज्योतीसोबत फक्त त्याच्या मुलाची आई आहे म्हणून संबंध ठेवले आणि तो खरा अधिकार आता फक्त श्वेताला देत होता. खरं तर ज्योतीची जागा तुरुंगात होती, परंतु मुलासाठी त्याने हे सगळं पचवलं. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.